तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, 24 ते 28च्या दरम्यान पावसाची शक्यता, विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस चालू झालेला आहे. आता संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत. बघू शकताय पाठीमागं. बघा मित्रांनो, अशा प्रकारे पाऊस चालू झालेला आहे. वरती वातावरण पण बघू शकताय तुम्ही, रिमझिम रिमझिम चालू झालेली आहे. बघा पाठीमागं मी शूट करत आहे. 24 ते 28च्या दरम्यान झालेला पाऊस, अशा प्रकारे पाऊस चालू झालेला आहे. शेतामध्ये कापसं फुटलेले आहेत मित्रांनो. कापूस वेचणी पण चालू आहे. असे कापस अशा प्रकारे भिजत गेल्यानंतर कसं होणार मित्रांनो? चालू झाले, पाऊस चालू झालेला आहे मित्रांनो. 24 ते 28च्या दरम्यान मी म्हणलं होतो, हवामान खात्याचा अंदाज होता तो आपण मी बघितला होता आणि तो आता चालू झालेला आहे पाऊस मित्रांनो. तर अशा प्रकारे पाऊस सुरू झाला बघा मित्रांनो. पाठीमागच्या कॅमेऱ्यात मी तुम्हाला दाखवतो, बघू शकता कशा प्रकारे पाऊस चालू झाला आहे. अशा प्रकारे मित्रांनो पाऊस चालू झालेला आहे. 24 ते 28च्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस लाईव्ह बघू शकता तुम्ही. पाऊस चालू झालेला आहे पाऊस. हा थोडासा पावसामध्ये तो थांबून मी शूट करत आहे. वारा पण सुटलेला आहे मित्रांनो. पाठीमागच्या कॅमेऱ्याला दाखवतो मी कसं आभाळ आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे पाऊस चालू झालेला आहे मित्रांनो. 24 ते 28च्या दरम्यान पावसाची शक्यता झाली चालू. तर मित्रांनो अशा प्रकारे विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्रामध्ये चालू झालेला आहे आणि तुम्ही बघू शकताय की मी शूट करत आहे. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. एवढ्या मेहनतीने व्हिडिओ बनवतोय मी, त्यासाठी काहीतरी तुमचं पण बनतंय. अहो सबस्क्राईब करायला काही पैसे जात नाहीत मित्रांनो, पण तेवढंच शेतकरी माणसासाठी शेतकऱ्यांनी काहीतरी केलं पाहिजे. महाराष्ट्राची जनता अशी थोडी हो, थोडा विचार केला पाहिजे माणसाचा पण. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता मी पण भिजून जाईन, मी जातो घरी. आता शूट करण्यासाठी आलो होतो मित्रांनो तुम्हाला प्रूफ दाखवण्यासाठी. जय हिंद मित्रांनो, जय महाराष्ट्र.